नमस्कार, मी पंजाब डख. पण राज्यात सांगायचं झालं तर 11 ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, सगळ्यांना जीवदान ठरणारा असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. मग सांगायचं झालं तर हा पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर त्या शिर्डी, श्रीरामपूर, नेवासा, त्याच्यानंतर संगमनेर त्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागामध्ये देखील म्हणजे आज 9, 10, 11 तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भात देखील चांगला पाऊस पडणार आहे. घाटाच्या खाली शेतकऱ्याचे फोन आले होते, तिकडे देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हा, पुन्हा त्याच्यानंतर कळवण, नाशिक, लासूर त्या शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या इकडे पाऊस नाही. चाळीसगावचे शेतकऱ्याचे फोन आले, पारोळ्याचे आले. तुमच्या तिकडे आज बघा, आज दुपारनंतर तुमच्या धुळे जिल्ह्यात, जळगाव जिल्ह्यात, नंदुरबार जिल्ह्यात तिकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील आज म्हणजे चांगला जोराचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. मराठवाड्यातल्या सगळ्याच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आजपासून ते 11 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान ठरणार आहे, हे लक्षात घ्यायचं. आता हे झालं आहे 11 ऑगस्ट पर्यंत अंदाज. 9, 10, 11 4 दिवस दररोज वेगवेगळ्या गावात पाऊस पडणार आहे. सगळ्यांना जिथं पडला नाही तिथं देखील पडणार आहे, त्यांच्या पिकाला जीवदान ठरणारा हा पाऊस असणार आहे. त्याच्यानंतर 12 आणि 13 ऑगस्टला 2 दिवस थोडी विश्रांती घेईल. त्याच्यानंतर राज्यात 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट परत जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस होईल, म्हणून विजेच्या कडकडासह होणार आहे. त्याच्यामुळे काय करा, 14 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या शेताच्या जिथं तळी असेल तर तुम्ही मोटर टाकले असेल, पाईप असेल ते काढून घ्या, कारण की त्याच्यानंतर त्या पावसामध्ये बऱ्याच धरणाचं जायकवाडीचं परत पाणी सुटणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या मोटर वाहून जातील, पाईप वाहून जातील, त्याच्यामुळं हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे 14 ते 18 सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मी म्हटलं होतं ना ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे ऑगस्टमध्ये मी म्हटलं होतं ना 14 ते 18च्या दरम्यान जवळपास 40-1 हजार गावाला पाऊस पडणार, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 42,000 गाव आहेत, तर 30-32 हजार गावाला चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे 14 ते 18चा एकदा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर 25, 26, 27, 28, 29 ऑगस्ट दरम्यान एक चांगला मोठा पाऊस येणार आहे. त्याच्यात देखील 30-35 हजार गावाला पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्याचा अंदाज लक्षात घ्या. अचानक वातावरणात बदल झाला, परत एक मेसेज दिला जाईल उद्याच्याला. धन्यवाद.